श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami आणि स्वामी इच्छा या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर पहा, येत्या गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या रोजी आपलं गुरुपुष्यामृत हा योग आहे. तर गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी एक महत्त्वाची सेवा करायची आहे. त्याबद्दल मी तुम्हाला याही आधी सांगितलं आहे. परत एकदा जे नवीन सेवेकरी आहेत, जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी मी ही सेवा सांगत आहे. तर पहा, गुरुपुष्यामृत योग म्हणजे हा ह्या योगावर आपण जे काही सोनं चांदी खरेदी करतो किंवा महत्त्वाचे व्यवहार करतो तर हे व्यवहार आपल्याला इतके फलदायी होतात. कारण पुष्य नक्षत्र हे रात्री उत्तर रात्री एक वाजता सुरू होते आणि सूर्योदयापर्यंत आहे. तर पहा, ह्या दिवशी थोडंसं कष्ट घेऊन महिलांनो किंवा तुम्हाला जे घरातले कुठल्याही व्यक्तींना ही सेवा करू शकता, असं काही नाही की महिलांनीच करायला पाहिजे पुरुषांनीच करायला पाहिजे. तुम्हाला ज्यांना इच्छा आहे ही सेवा करायची तर हे सेवाचे लाभ खूप सुंदर आहेत. काहींना घरात आर्थिक अडचण आहे, चणचण आहे, नोकरीत प्रमोशन्स मिळत नाही आहेत, जॉबची सिक्युरिटी नाही आहे, तर अशा वेळेला तुम्ही जरूर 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 ही सेवा करा आणि ह्याचे खूप सुंदर असे लाभ होतात, तेही तुम्ही नक्कीच तुम्ही मला कळवाल. तर पहा, ही टोटल चोवीस दिवसांची सेवा आहे. कारण काय करायचं आहे आपल्याला तेही तुम्हाला सांगेल, कधी करायचे आहे याबद्दलही सविस्तर सांगेल. तर पहा, सगळ्यात पहिला काय करायचं आहे आपल्याला, कापसाच्या अशा ज्या फुलवाती असतात फुलवाती, तर ह्या फुलवाती चोवीस फुलवाती आपल्याला बनवून ठेवायच्या आहेत. आणि गुरुवारी रात्री एक वाजता पुष्य नक्षत्राचा योग आहे. तर ही सेवा सुरू करताना आपण ह्या गुरुपुष्याचा जो मधला जो शुभ काळ आहे ह्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. तर यावेळी ती उत्तर रात्री आलेली आहे, म्हणजे रात्री गुरुवारी रात्री एक वाजता हे सुरू होत आहे आणि सूर्योदयापर्यंत साडेसातपर्यंत मे बी असेल, पण शक्यतो सूर्य उगवायच्या आधी ही सेवा आपल्याला संपवायची आहे. मग तुम्ही रात्री एक वाजता दीड वाजता बसू शकता, पहाटे साडेचार पाच वाजता उठून तुम्ही बसू शकता, पण सूर्योदयापूर्वी आपल्याला ही सेवा करायची आहे. साधारण नेहमीच्या सेवेकऱ्यांना पंधरा मिनिटं लागतील, तर नवीन सेवेकऱ्यांना एक मॅक्झिमम एक अर्धा तास लागू शकेल. तर पहा, आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत आणि कशा करायच्या आहेत. तर सेवा कशी करायची आहे हेही तुम्हाला सांगते. अशा आपल्याला चोवीस फुलवाती बनवायच्या आहेत, जे तुपामध्ये भिजवून ठेवायचे आहेत. आणि आपल्याकडे जर तुमच्याकडे चांदीचं निरांजन असेल तर उत्तम, नसेल तर काहीही हरकत नाही. तुमच्याकडे जे निरांजन असेल म्हणजे पितळाचं असेल, तांब्याचं असेल किंवा साधी तुम्हाला मातीची पणती जरी असेल तरी चालेल, पण शक्यतो तूप गाईचं घ्या. अगदीच केसमध्ये गाईचं नाही मिळालं तर म्हशीचं दूध तुम्ही घेऊ शकता. तर काय करायचं आहे आपल्याला, ह्या ज्या चोवीस फुलवाती आहेत, तर आज पहिला दिवस आहे, गुरुवार आहे. रात्री मी सपोज एक दीड वाजता मी सेवेला बसली आहे, तर काय करायचं आहे, ही तुपाची फुलवात आपल्याला जी आहे तर ही ह्या निरांजनामध्ये ही लावून ठेवायची आहे आणि देवासमोर ठेवून आपल्याला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. हे झालं रात्री गुरुवार रात्री पहिल्या दिवशी. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही कधीही शुक्रवारी तुम्ही कधी सेवा कराल तर शक्यतो सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुमचा जो टाईम आहे तो फिक्स करा. जर तुम्ही दररोज सकाळी करणार असाल देवपूजेनंतर तर दररोज सकाळी चोवीस दिवस हीच सेवा कंटिन्यू करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, अशा दोन फुलवाती लावायच्या आहेत, ही एक आणि दुसरी एक फुलवात, तर ती देवासमोर लावून आपल्याला सेवा करायची आहे. आणि अशा आपल्याला एक ते बारा दिवस चढत्या क्रमाने, म्हणजे आज पहिला दिवस एक एक फुलवात, दुसऱ्या दिवशी दोन फुलवाती, तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती, चौथ्या दिवशी चार, असा आपल्याला बारा दिवस बारा वाती लावत गेलो आपण चढत्या क्रमाने. मग काय करायचं आहे, तेराव्या दिवशी आपल्याला परत बारा वाती लावायच्या आहेत. मग चौदाव्या दिवशी अकरा वात, असं आपल्याला चढत्या क्रमाने बारा जायचं आहे आणि तेराव्या दिवशी परत बाराच लावायचे आहे. आणि मग चौदाव्या दिवशी अकरा, पंधराव्या दिवशी दहा, असं कमी कमी करत एक एक वात कमी करत यायची आहे. म्हणजे बारा दोन्ही चोवीस दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. पहिले बारा दिवस चढत्या क्रमाने आपल्याला एक एक वात वाढवायचे आहे आणि नंतरचे बारा दिवस तेराव्या दिवशी बारा वाती आणि नंतरचे जे काही दिवस असतील ते आपल्याला एक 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 वात कमी करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं कन्फ्युजन कुठं होतं आहे तर हे पहा, एक ते बारा दिवस बारा वाती, तेराव्या दिवशी परत आहे तशा बारा वाती आणि मग चौदाव्या दिवशी आपल्याला एक वात कमी करून अकरा वाती, असं कमी कमी करत परत मग आपल्याला हे बारा दिवस संपून जातील. एकूण टोटल चोवीस दिवसांची ही सेवा आहे. तर ही सेवा आपल्याला करायची आहे. तर सेवा ही करत असताना ह्याचे खूप सुंदर असे लाभ होतात. तुम्ही ही सेवा कधी केली नसेल तर अवश्य करा, नेहमी करत असाल तर जरूर करा, कारण दोन हजार तेवीसमधला शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे आणि गुरुपुष्यामृत योग हा नेहमी गुरुवारीच असतो. तर ह्या सेवा काय काय करायच्या आहेत सगळ्यात पहिला महत्त्वाचं लक्षात ठेवा. आपल्याला सर्वप्रथम स्वामींचं स्तवन स्वामींचं स्तवन घेतोच आपण कुठल्याही सेवेला सुरुवात करत असताना. आणि त्यानंतर स्वामींची एक माळ, म्हणजे आपल्या गुरूंची पहिल्यांदा एक माळ घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थाची एक माळ घेतली. त्यानंतर आपल्याला तुम्हाला जर जमत असेल तर एक माळ नवार्णव मंत्र घ्या किंवा सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हटला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला श्रीसूक्त एकदाच म्हणायचं आहे फलश्रुतीसह. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त झालं एकदाच म्हणायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र एकदाच म्हणायचं आहे फलश्रुतीसह. त्यानंतर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे. तर विष्णू गायत्री मंत्र कुठला आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा आपला विष्णू मंत्र आहे, तो घ्यायचा आहे सोळा वेळा. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा जो आपला लक्ष्मी गायत्री मंत्र आहे तो सोळा वेळा घ्यायचा आहे. कुबेर मंत्र सोळा वेळा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ह्या सेवा सर्व करायला आपल्याला साधारण पंधरा मिनटं लागतात, काहींना अर्धा तास लागेल, जास्त काही वेळ लागत नाही. तर आपण व्यवस्थित आसन आसनस्थ होऊन ह्या सेवा देवासमोर बसून करायच्या आहेत. कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत ते मी परत एकदा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन. तर स्वामींची एक माळ नवार्णव मंत्र सोळा वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र सोळा सोळा वेळा आणि कुबेर मंत्र सोळा वेळा, अशा प्रकारे आपल्याला ह्या सेवा व्यवस्थित घ्यायच्या आहेत. आणि ह्या सेवा व्यवस्थित करा, असं नाही की एकदाच म्हटलं, दोन वेळाच म्हटलं, श्रीसूक्त म्हटलंच नाही, व्यंकटेश स्तोत्र म्हटलंच नाही, चालणार नाही. तर श्रीसूक्त फलश्रुतीसह, व्यंकटेश स्तोत्र फलश्रुतीसह असं हे सगळं व्यवस्थित तुम्हाला मी याच्यामध्ये सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिहून देईन. त्यानंतर आपल्याला हे जे फुलवाती म्हणजे जे आपण वात थोडी थोडी राहते त्याची काजळी एकत्र सांभाळून ठेवायची आहे. आणि जेव्हा आपल्याला हे चोवीस दिवस पूर्ण होतात सेवेचे, त्यानंतर हे पूर्ण ही काजळी आहे ते वाहत्या पाण्याने आपल्या आपल्याला प्रवाहित करायचे आहे. तसेच आपल्याला शक्यतो पर म्हणजे कुठल्याही महत्त्वाच्या सेवेला परान्न वर्ज्य आहे, कारण आपल्या सेवेचं पुण्य त्या व्यक्तीला मिळत असतं, म्हणून आपण परान्न घ्यायचं नाही. तर इतकंच तुम्हाला काही इमर्जन्सी, काही लग्न आलं किंवा काय घ्यायची वेळ आली तर तुम्ही जप म्हणजे स्त्रियांनी उजव्या नाडीवर गायत्री मंत्र म्हणायचा आहे किमान एक माळ, नाईलाज असेल तरच त्यावेळी घ्यायचं, अदरवाईज आपण शक्यतो परान्न घेऊ नये. मांसाहार टोटली वर्ज्य आहे, मार्गशीर्ष महिना तर आहेच, पण तुमच्या घरातसुद्धा तुम्ही शक्यतो मांसाहार करू नका. बाकी महत्त्वाचे असे कुठलेच नियम नियम नाही आहेत. पण जर तुम्हाला वेटाळ आला, सुतक आलं तर तेवढे दिवस तुम्ही गॅप करा आणि परत ही सेवा कंटिन्यू करा. सपोज आता तुम्ही आठ दिवस, नऊ किंवा दहा दिवस ही सेवा झालेली आहे आणि अचानक तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, मासिक धर्म आला, तर ते चार पाच दिवस स्किप करून तुम्ही परत नवीन सेवा सुरू करायची नाही. तर अकराव्या दिवशीची जी सेवा आपण करणार होतो तर ती पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सहाव्या दिवशी किंवा तुम्ही पाचव्या दिवशी करत असाल तर शक्यतो चार दिवस तर नाहीच करायचे, तर पाचव्या दिवशी किंवा सहाव्या दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करा आणि मग त्यावेळेला आपल्याला अकराव्या दिवशीची सेवा करायची आहे, कारण पहिले दहा दिवस आपली व्यवस्थित सेवा झालेली आहे. तर जेवढ्या आपले दिवस जेवढा म्हणजे पूर्ण नवीन सेवा न चालू करता जे आपल्याला जिथून गॅप पडला आहे तिथून ती कंटिन्यू करायची आहे आणि मग चोवीस दिवस झाल्यानंतर आपण ही सेवा बंद केली तरी चालेल. तर पहा, गुरुपुष्यामृत योगावरच सेवा ही सुरू करणं खूप महत्त्वाचं आहे. लक्ष्मीप्राप्तीची सेवा आहे, मनापासून करा. काही ना काही लाभ हे होत असतात, पण गरज असते आपल्या थोड्याशा कष्टाची. हे बघा, कष्ट केल्याशिवाय कुठलीच गोष्ट मिळत नसते, पण कष्टाला थोडी नशिबाची साथ आपल्याला जर जेव्हा लागते तेव्हा आपण या सेवा करणे गरजेचे असते. काही जणांकडे खूप आर्थिक अडचणी असतात, काही घरात खाण्यापिण्याचे वांदे असतात किंवा नोकरीत खूप वर्षांपासून काम करतोय, प्रमोशन होत नाही आहे, पगार वाढत नाही आहे, तर ह्यावेळी ही लक्ष्मीप्राप्तीची सेवा खूप महत्त्वाची असते. तर ज्या आपल्याकडे साहित्य अवेलेबल आहे त्यापासून करा, पण असं नाही आहे की ही चांदीचा दिवा असेल तरच ही सेवा होईल, काही नाही असं नाही. असेल अवेलेबल तर ठीक, नसेल तर तुम्ही जी पंती असेल त्यातून तुम्ही सेवा केली तरी चालेल. फक्त लक्षात घ्या, गुरुवारी रात्री एक वाजता सुरू हा योग होतो आणि सूर्योदयापर्यंत आहे, त्यामुळे आपल्याला पहिल्या दिवशी थोडंसं कष्ट घेऊन सुरुवात करायची आहे. त्यानंतर मग तुम्ही रोज एकच टाईम ठेवून ह्या चोवीस दिवस सेवा करा. तर ह्याला निरांजन सेवा म्हणतात. गुरुपुष्यामृत योगावर आपण ही सेवा करतो. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्हालाही या सेवेतून काय अनुभव आला हे मला सांगू शकता. तसेच तुम्हाला ही सेवा जर ज्यांना गरजू लोक आहेत त्यांना तुम्ही नक्कीच ही शेअर करा आणि ह्या सेवा करण्यासाठी तुम्ही सांगू शकता. चला तर मग झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.